आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्याच्या शिरळे गावातील बालाजी पुंडगे या शेतकऱ्याकडे 2 एकर शेती आहे. 2 एकर शेतीसाठी बैलजोडी घेणे परवडत नाही आणि ऐन वेळेला कोणी बैल देत नाही, म्हणून पावसाच्या भीतीने हळद लावण्यापूर्वी घाई गडबडीत सरी काढण्यासाठी शेतकऱ्याने स्वतःच्या भावाला व मुलाला चक्क कोळपायला जुंपले होते. ही घटना 2 दिवसापूर्वी घडली होती व या शेतकऱ्याला मदत करण्याच्या संदर्भात विविध प्रसिद्धी माध्यमांनी हे कृत्य प्रदर्शित केले होते. वृत्तांची दखल घेत मंत्री श्री मुंढे यांनी कृषी विभागाचे अधिकारी व हिंगोली जिल्ह्यातील सहकारी यांच्या मदतीने या शेतकऱ्याच्या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेतली. त्यानंतर आज श्री मुंढे यांच्या वतीने BD Bangar हे थेट बैलजोडी घेऊन बालाजी पुंडगे यांच्या शेतात पोहोचले. पुंडगे परिवाराच्या आनंदाला यावेळी सीमा उरली नव्हती. दरम्यान मंत्री श्री मुंढे यांनी बालाजी पुंडगे यांच्याशी दूरध्वनीवरून संवादही साधला. यावेळी धनंजय मुंडे यांनी आपण बैलजोडी पाठवत असून शेतातील कामांसाठी आपण कृषी विभागाकडे संबंधित योजनेतून ट्रॅक्टरसाठी देखील अर्ज करावा असे बालाजी पुंडगे यांनी म्हटले आहे. तर बालाजी पुंडगे यांनी सुद्धा आपल्या शेताबरोबरच इतरांच्या शेतामध्ये सुद्धा काम करून आपण या बैलजोडीचा सांभाळ करू असा शब्द धनंजय मुंडे यांना दिला. यावेळी BD Bangar यांच्यासह स्थानिक पदाधिकारी व कृषी विभागाचे अधिकारी हे शिरळे गावात उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.